होतं की तू बिंदास खेळ. ज्या वेळेला माझा रोहित येत होता, इथं जरी स्पीचवर जरी आला असता तर त्याला एकच सांगणार मी, रोहित बिंदास खेळ, हरलो तरी चालेल परंतु तुझे गेम दाखवून ये. ज्या वेळेला ओपनर जोडी म्हणून आम्ही ज्या वेळेला प्रवीणला काढलो, त्याच्यावर माझा लाडका शामू, शामू तरी मी असं म्हणत होतं की शामू भिवू नकोस, मोठे बॉलर आहेत, चांगले बॉलर आहेत, फक्त सिंगल काढ, तू मॅच मध्ये आहेस म्हणजे तू विन असल्यास काय आहेस. तसंच माझा भाऊ राहुल, माझ्या सगळ्यांची नावं घेणार नाही. आणि एक त्याचं मी माझा कॅप्टन रोहन, रोहननं मला खरोखरच सपोर्ट दिला. ज्या वेळेला मी स्टार्टिंगला प्लेअर खरेदी करायला थांबलो त्यावेळेला मला तो काय म्हणत होता, दादा मी आलोय, तू भिवू नकोस, मी बाकीचे प्लेअर मी सर्वच खरेदी करेन. असं आमच्याकडे असे नव्हते की बाबा कोटी रुपये नव्हते, 100 रुपयेच होते आमच्याकडे. 100 रुपये मी 3-3 रुपयाचे प्लेअर घेतले. 3-3 रुपयामध्ये घेऊन घेऊन लास्ट आमच्या जास्त स्कोअरचा राहणार म्हणजे माझा भाऊ राहुल आंबोळकर. थोडी मिस्टेक झाली राहुलदाकडनं, आम्ही खरं एक गोष्टीने बोललो नाही का, राहू दे राहुलदा, आम्ही विन्नच आहे, आम्ही हरलो तरी आम्ही इथपर्यंत पोहोचलो म्हणजे आम्ही विन आहे. असं मला असं माझ्या सर्व मित्रांना, माझे वडील, माझ्या वडिलांना कधी पण माझे क्रिकेटमध्ये माहिती नव्हता की माझ्या मुलग्यांना सांगितलं की काय म्हणून, बाबा आम्ही लई मोठा कप जिंकलोय आणि दीपकदा जिंकला तरी बी आमचाच कप आणि आम्ही जिंकलो तरी आमचाच कप आहे, असं म्हणून आम्ही बाबांनी बोलून म्हणून खेळलो. आणि जरी माझा जरी आज पहिला नंबर असला तरी माझा नव्हे, माझ्या दीपक मला जरी कपडे जरी दिले ते अंगावरती, आमच्या ज्या माऊली संघाला जे कपडे दिले ते दादाने मला प्रेझेंट म्हणून दिले होते सर्वांसाठी. आणि आता जे आम्ही विन आहे ते मी विन नव्हे, माझा भाऊ दीपक आंबोळकर विन आहे.